नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण चितोड या गावामध्ये आलोय, वार्ड क्रमांक आठ. या याची भूमिका अशी आहे की आ काल रात्री एक जोरदार पाऊस झाला, त्यानंतर अनेक घरांमध्ये पाणी देखील घुसलं. ताई, काय सांगणार, काल रात्री काय झालं होतं?
भरपूर पाणी घुसलं, आम्हाला वापरायला जागा नाही, आम्हाला कुठलीच सरकारने सुविधा दिलेली नाही. तर आम्ही
कुठलीच सुविधा या लोकांना मिळाली नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो हा परिसर आहे, या परिसरामध्ये काल रात्री पाऊस पडल्यानंतर आपण काही लोकांशी चर्चा करूया. ताई, काय सांगणार, काय
हो, लय हाल झाले रात्री आमचे, बेकार पाऊस, इकडं तिकडं काहीच म्हणजे घरामध्ये नाही पाणी, जिकडं तिकडं बघा. एवढी सुविधा आमची पाहिजे बुवा, आम्हाला भेटायला पाहिजे सुविधा.
यांना कुठलीच सुविधा मिळाली. आपल्यासोबत काही जनरेशन देखील आहे. तर काय सांगणार, या ठिकाणी जर पाणी आल्यानंतर तर या ठिकाणी शौचालय म्हणा काही म्हणा त्यासाठी सुविधा आहे का?
नाही आहे इथं कोणते, हा नाही आहे या ठिकाणी सुविधा.
या ठिकाणी
आणि आमच्या ना घर सुद्धा पडून गेलेले त्या पावसामुळे, रात्रंदिवस पाऊस चालू आहे.
तुम्ही स्थानिक नगरसेवकांची चर्चा केली का?
केली पण कोणी येत नाही मदतीला, इथे कोणीच येत नाही आमच्याकडे. नको आम्ही सांगतो ते म्हणजे नाही ऐकल्यासारखं करून देतात ते, आम्ही त्यांच्या घरापासून वापिस येऊन जातात.
स्थानिक नगरसेवकांना सांगल्यानंतर देखील या ठिकाणी त्यांची मदत करताना कोणी दिसत नाही. समोरही देखील काही महिला आहेत, आपण त्यांना देखील काही प्रश्न विचारू. या ठिकाणी जो परिसर आहे या परिसरातील जे नागरिक आहे घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात आणि शासनाच्या योजना त्या संपूर्ण ज्या ज्या इन्कम टॅक्स आहे ते देखील या ठिकाणी भरतात. आपल्यासोबत वरिष्ठ जे वयोवृद्ध आजी आजी कुठले आहेत तुम्ही?
आम्ही चितोडचेच आहे, नवेगाव.
चितोड नगर.
हा,
चितोड गावातील तुम्ही बघू शकता, या साईडला जर तुम्ही बघणार इकडे देखील रस्ता नाहीये. आज वयस्कर लोक आहे, पडले झडले तर त्यांच्या पायाला जखम होऊ शकते, एक मोठा अनर्थ देखील या ठिकाणी होऊ शकतो. आजी काय सांगणार, तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून आहे,
पुष्कळ वर्षापासून आहे ना.
मतदान करतात का?
करतात, पण आम्हाला काय हे करत नाही ना, रस्ता सुधरत नाही, रोड नाही, काय करायचं? मतदान घेऊन घेतात आणि विसरून जातात खालच्या गावाला.
तुमची काय मागणी आता, या ठिकाणचा रस्ता झाला पाहिजे का? काय
या ठिकाणी रस्ता झाला पाहिजे, संडास झाला पाहिजे, गटर झालं पाहिजे, लाईट झाला पाहिजे, आता घंटा गाडी झाला पाहिजे. आता संडासला गेले सकाळचे पडून गेले, माझे गुडघे दुखत आहेत, माझा हात मोडून गेला, कपडा बांधला.
तुम्ही बघू शकता वयोवृद्ध महिला आहे, ती जर पडली झडली, तिचा जर काही एक अनर्थ झाला तर याचा जबाबदार कोण असेल हा देखील आपण हा प्रश्न या ठिकाणी जाणू शकतो की त्यांचा देखील आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
हा, मला कोणी सकाळ दोन तीन बाया त्यांना मला इथं ना आंघोळ घातली नाल्याला. एक तर मला मुलगा नाही.
काही महिला देखील आपल्या यासोबत आहे. ताई काय सांगणार, या ठिकाणी शौचालयाचं काही आहे का? या ठिकाणी महिलांसाठी शौचालय आहे का?
बघून घ्या ना दादा तुम्ही, आहे का नाही जे, कारण की ना महिला पळून जाता, काय एवढं साप राहता, गवत आहे, संडासाला जागा नाही तिथं जावायला.
ताई या ठिकाणी शौचालय आहे का?
नाहीये, नाहीये ना, म्हणून तर सांगतोय आम्ही.
नाही. स्थानिक नगरसेवकांना तुम्ही चर्चा केली का?
केलेली कोणी येत नाही.
हो, भरपूर वेळा चर्चा केलेली आहे. ते खाली प्लॉट आहे हवेच्या बाजूला, उघड्यावर बसतो आम्ही, नाल्याला पाणी येतं. आज तर कोणी गेलं नाही, रात्रभर पाऊस होता. शौचालय म्हणजे नाही जे.
या ठिकाणी तुम्ही मतदान व ज्या घरपट्टी नळपट्टी भरतात?
हो, सर्व करतो आम्ही, मतदान देतो, घरपट्टीवर सुविधा पण नाही येत कुठल्याच.
नाही. तुम्ही बघू शकतात ह्या ठिकाणी जे वयोवृद्ध महिला असतील, आजी सांगा तुमच्याकडे अ, तुम्ही घरपट्टी भरतात?
घरपट्टी गंज देतात.
मग या कोण घरपट्टी?
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी ह्या लोकांनी घरपट्टी देखील भरली आहे. यांना या ठिकाणी जे शौचालय आहे या ठिकाणी देखील जाण्यासाठी या ठिकाणी शौचालय नसल्यामुळे या ठिकाणी एक नाला आहे, नाल्यामुळे दुर्गंधी या ठिकाणी प्रस- अ, होते आणि त्यामुळे आरोग्याला धोका देखील निर्माण.
हे बघा इकडे येतो पाण्यात.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे छोटे छोटे जे मुलं आहेत यांचा आरोग्याचा प्रश्न देखील या ठिकाणी आहे. शासन मोठ्या याच्यामध्ये आरोग्याच्या योजना राबवतात, पाच पाच सहा सहा लाखापर्यंतच्या योजना राबवतात, परंतु आज दुर्दैव वाटतं की धुळे शहरामधील जवळ असलेलं एक चितोड भागामध्ये खालचं गाव, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी घुसून जातं आणि प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देताना दिसत नाही. या लोकांचा जर जीव गेला, या यांची परिस्थिती खराब झाली, या ठिकाणी वयोवृद्ध लोक देखील या ठिकाणी जातात. प्रशासन अशा महानगरपालिकाचे जे ठेकेदार असतील, जे महानगर अ, अ, नगरसेवक असतील यांना निधी देतं, नेमकं ही निधी गेली कुठं? दलित वस्तीची असो या आदिवासी वस्तीची निधी असो, ती नेमकी जाते कुठं? आणि एक महिलांना देखील या ठिकाणी शौचालय राहत नाही, हे अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी होते. रात्री पाणी आल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसलं. आता महानगरपालिका व प्रशासन यांना निधी देईल का, यांच्याकडे लक्ष देईल का, हे देखील आपण जाणून घेतो की या मुलांचे आरोग्य या ठिकाणी धोक्यात आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेचा जॉनी पवार, डी चोवीस तास मीडिया चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.